सकाळच्या वेळीस लहान मुलांच्या डब्यासाठी किंवा घरातल्या सर्व मंडळींसाठी काहीतरी झटपट तयार होणारा नाश्ता बनवायचा असेल तर हे रव्याचे आप्पे एकदम परफेक्ट आहेत. मिक्स भाज्यांचा वापर करून आपण हे आप्पे तयार करणार आहोत, त्यामुळे हे खूप पौष्टिक सुद्धा तयार होतात आणि झटपट सुद्धा. लहान मुलांच्या डब्यासाठी हे मिक्स भाज्यांचे आप्पे उत्तम पर्याय आहे. बाहेरून खुसखुशीत आणि आतून जाळीदार व मऊ असे हे आप्पे तयार होतात. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. रव्याचे आप्पे तयार करण्यासाठी आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. बारीक नसेल तर मोठा रवा मिक्सरला एकदा फिरवून बारीक करून घ्या. तर इथे मी 1 कप बारीक रवा एका बॉलमध्ये काढून घेतलेला आहे. त्यातच अर्धा कप दही घालूया. पाणी न घालता दहीमध्येच हा रवा चांगला मिक्स करून घेऊया. एकदम पाणी घालायचं नाही, नाहीतर आपल्याला अंदाज कळत नाही. त्यामुळेच दह्याच्या ओलसरपणामध्येच आपल्याला हा रवा मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे मी रवा मिक्स करून घेतलेला आहे. अंदाजे आता आपण पाणी घालूया. त्यासाठी मी इथे अर्धा कप पाणी घालणार आहे. आपण इथे इन्स्टंट अशी ब्रेकफास्ट रेसिपी तयार करतोय, त्यासाठी आपल्याला थोडं आंबट असं दही घ्यायचं आहे. एकदम ताजं दही नाही घ्यायचं. हे सगळे पदार्थ एकत्र चांगले मिक्स करून घेऊयात. आपल्याला 2 ते 3 मिनिट हे सगळे पदार्थ फेटून घ्यायचे आहेत, म्हणजे आप्पे जे आहेत ते छान जाळीदार आतून तयार होतात. सुरुवातीला मी अर्धा कप पाण्यामध्येच हा रवा चांगला मिक्स करून घेतलेला आहे. ह्यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. हे चांगलं 2-3 मिनिट फेटून झाल्यानंतर मी बाजूला ठेवून देणार आहे 15 ते 20 मिनिटसाठी भिजायला. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यात 1 चमचा राई घालायचं, 1 छोटा चमचा हिंग घालूया, पाव चमचा, आणि काही कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घालायची. त्यातच हिरव्या मिरच्यासुद्धा तुम्हाला किती तिखट हवे त्यानुसार घाला. हे सर्व पदार्थ तेलावर साधारण 30 ते 40 सेकंदसाठी परतून घेऊया आणि त्यानंतर बाकीच्या ज्या काही भाज्या असतील त्या सगळ्या यामध्ये घालूयात. एक मोठा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे ते घालूया. बारीक चिरलेली शिमला मिरची साधारण पाव कप घेतलेली आहे. आता हे दोन्ही पदार्थ थोडे मऊ होऊ देऊया, म्हणजे एखाद मिनिटसाठीच आपल्याला जास्त गॅसवर हे परतून घ्यायचेत. 1 मिनिट नंतर यात बारीक चिरलेली पाव कप कोबी घालूया. टोमॅटो ऑप्शनल आहे, मी अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, घालायचं तर घालू शकता, स्किपसुद्धा करू शकता. पुन्हा 1 ते 2 मिनिटसाठी जास्त गॅसवर या बाकीच्या उरलेल्या सुद्धा भाज्या आपण परतून घेऊया. म्हणजेच या सर्व भाज्या आपल्याला जास्त शिजवायच्या नाहीयेत, साधारण 2 ते 3 मिनिटसाठीच जास्त गॅसवर आपल्याला ह्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही गाजर वगैरे सुद्धा घालू शकता किसलेला. आता 20 मिनिट नंतर रवा छान भिजलेला आहे, एकदा मिक्स करून घ्यायचं आणि त्यात आपण ज्या फ्राय केलेल्या भाज्या आहेत त्या लगेच घालायच्या. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर म्हणजे 2-3 चमचे, चवीनुसार मीठ आणि आता या सर्व भाज्या या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या.
सगळ्या भाज्या मिक्स करून झाल्यानंतर कशी कन्सिस्टन्सी आहे रव्याच्या बॅटरची ते पाहून घ्यायचं, त्यानुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी मिक्स करून झाल्यानंतर मला थोडं घट्ट असं वाटत आहे, त्यामुळे मी यात थोडंसं पाणी घालणार आहे, 3 ते 4 चमचे. 3 ते 4 चमचे घालून मिक्स करून घ्यायचं. त्यानंतरही हे बॅटर जर आपल्याला थोडं घट्ट वाटत असेल हे मिश्रण, तर आपण ह्यामध्ये अजून 2-3 चमचे पाणी घालूया. शेवटला ह्या मिश्रणामध्ये 1 टीस्पून बेकिंग सोडा घालूया. या जागी तुम्ही इनोसुद्धा घालू शकता आणि वरून 2 चमचे पाणी घालूया, म्हणजे बेकिंग सोडा चांगला ॲक्टिवेट होईल. आता हळूवारपणे एकाच डायरेक्शनने हे सर्व मिश्रण जे आहे ते मिक्स करून घेऊया. हे मिश्रण मला अजूनसुद्धा घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी पुन्हा 3 ते 4 चमचे पाणी घातलेलं आहे. आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर अशी कन्सिस्टन्सी या बॅटरची, या मिश्रणाची असली पाहिजे. गॅसवर मी इथे अप्पेपात्र ठेवलेलं आहे. हे लोखंडी आहे, तुम्ही कोणतंही नॉनस्टिकवाला घेऊ शकता. आणि ब्रशच्या मदतीने तेल लावून घेणार आहे, म्हणजे आप्पे खाली चिटकायला नको. आता चमच्याच्या मदतीने आपल्याला थोडं थोडं मिश्रण यात भरून घ्यायचं आहे. लोखंडी अप्पेपात्र वापरत असाल तर ते चांगलं गरम करून घ्या. जर तुम्ही कमी गरम केलं तर हे आप्पे जे आहेत ते खाली चिटकतात आणि अख्खे निघत नाही. मिश्रण भरत असताना थोडीशी जागा ठेवायची, म्हणजे आप्पे फुलायला मदत होते. आता झाकण देऊन साधारण 2 मिनिटसाठी कमी गॅसवर आपल्याला हे आप्पे चांगले शिजवून घ्यायचे. 2 मिनिट नंतर झाकण काढून घेऊया. आप्पे पाहू शकता वरून छान फुललेले आहेत. आता आपण वरून थोडं थोडं तेल घालूया, म्हणजे दुसऱ्या बाजूने सुद्धा ते चांगले फ्राय होतील. तर थोडं थोडं तेल मी घातलेलं आहे. आता सर्व आप्पे मी स्पूनच्या मदतीने पलटून घेणार आहे. पलटल्यानंतर पाहू शकता छान त्याला सोनेरी रंग आलेला आहे. असाच कलर यायला पाहिजे तरच ते वरून छान क्रिस्पी होतात. सर्व आप्पे पलटून झालेले आहेत. आता पुन्हा 2 ते 3 मिनिटसाठी कमी गॅसवर मी दुसऱ्या बाजूने सुद्धा शिजवून घेणार आहे. दोन्ही बाजूने हे आप्पे छान क्रिस्पी झालेले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. लहान मुलांच्या डब्याला काहीतरी पौष्टिक पदार्थ द्यायचा असेल तर मिक्स भाज्यांचे हे रव्याचे आप्पे एक उत्तम पर्याय आहे. सर्व आप्पे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता बाकीचं जे उरलेलं मिश्रण आहे त्याचे सुद्धा मी अशाच पद्धतीने आप्पे तयार करून घेणार आहे. सगळे आप्पे मी तयार केलेले आहेत आणि 1 कप रव्यापासून एवढे आप्पे तयार झालेले आहेत. आप्पे एकदम वरून कुरकुरीत, आतून मऊ आणि जाळीदार झालेले आहेत. इडलीबरोबर खाल्ली जाणारी टोमॅटो चटणी किंवा मग नारळाची चटणी, कोणत्याही चटणीबरोबर तुम्ही हे आप्पे खाऊ शकता. रव्यापासून तयार केलेली ही नाश्त्याची इन्स्टंट रेसिपी नक्कीच ट्राय करा, एकदम झटपट तयार होते. हे पहा, एकदम जाळीदार आणि मऊसूत असे हे आप्पे तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि तुम्ही जर माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या चॅनलवर येणाऱ्या वेगवेगळ्या रेसिपीज तुम्हाला वेळोवेळी पाहायला मिळतील. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन रेसिपीसोबत.